दादा, ही मूर्ती कशी दिली?
<laughs> भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
एकवीसशे रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच. हा
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा अ, हा. ब- ब- पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
अ, म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
अ, नाही पण
गणपती रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही मूर्ती.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व सुदामे. काल मी एक माझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकली होती आणि ती मी ऑलरेडी दुपारीच डिलीट केलेली आहे, पण बरेच लोक नाराज झाली, त्यांना ती व्हिडिओ आवडली नाहीये. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आतापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या सोशल मीडिया क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरी जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो आणि आतापर्यंत तुम्ही माझ्यावर जसं प्रेम केलंय तसंच कायम ठेवा. धन्यवाद.